बी कंपनी भाळवणीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय.
सुंदर अशा 7 गाड्या पळत आहेत आणि 7 गाड्या दाटी आणि तटीची लढत चालू आहे.
कोण होतो एक नंबरचा मानकरी?
सुंदर अशा 6 गाड्या पळत आहेत, 6 गाड्या लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटला दचक्यानं निर्विवाद वर्चस्व पटकावलं.
दचक्यानं टाप टाकला आणि भैयानं सुद्धा टाप टाकला. होऊन झाला एक नंबरचा मानकरी. निकाल कॅमेऱ्यात कैद झाला. डोळ्यानं बघितलं सर्वांनी. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडीच्या शर्यत क्षेत्रामध्ये हार आणि जीत
दिवस हा प्रत्येकाचा येत असतो. वैभव.
हा, निकाली पंच निकाल लिहून आणायचा आहे.
बरेच दिवस मालकाने संघर्ष केला, आज त्याचं फळ मिळालं आणि मालक आनंदात उड्या मारत खालनं वर.
सोन्या. सोन्या भाऊ. सोन्या भाऊ, मंडपवाले गाणं एखादं लावा.
आपला पाय दुखतोय तरी मालक लंगडत लंगडत उड्या मारत वर.